जय शिवराय भावांनो. आज काय सकाळ वर्कआउटला सगळे आले ते बघा. डाकू पण आला इकडे, रोहित भाऊ, हे बघा पाटील आणि सोहेल आणि हे दोघं आणि आणखी एक जण आहे बाहेर गेला.
एक माफिया एक माफिया जरा बाहेर गेले. माफिया बाहेर गेला ना.
तर आज बी वर्कआउट करायचा आहे, व्हिडिओ पण काढायचा. भावांनो, वर्कआउट चालू झालेला आहे आता बघा. त्यांचा सेपरेट आहे, रोहित भाऊचा वॉर्मअप चालू आहे सध्या. आम्ही मारणार आहे लेग. हे बघा, इकडे मी दिसलो का? तर काय विषय नाही, करू चालू आता. चला.
तीन, चार, पाच, बाकी फास्ट, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, बाकी थांबणार, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. चला, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चल, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. तिकडे
थोडं अंतर आहे.
इकडे चालले, तिकडे जा. ये इकडे तिकडे बाहेर.
पुढून सरळ व्हिडिओ.
बरोबर का?
चलो.
आता फास्टमध्ये फक्त पंधरा असं एक घ्यावाच लागतंय. दमाने घ्या, घ्या पंधरा. हां हां, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. आता राहिले सायकल. सगळे दहा दहा हाणायचे.
अरे दमा दमा दहा दहा पाच सेट चला घेऊ.
किती असं.
उडी मारते तिकडं वापस. चौदा पंधरा मार. एक दोन तीन चार पाच सहा सात सात आठ नऊ दहा.
सगळ्यात फेवरेट माझा लेग डे. मेलेला जरी असला तरी उठून येईल लेग मारायला.
हे तर जे झालं भावानो, हे झाला हाफ स्क्वॉट आणि आपण जे मारला हे हे झाला डीप स्क्वॉट.
तरी मला चांगलं झालं ना.
लय भारी.
पुड्या
घे.
खाण्यावर कंट्रोल करा.
पुड्या खाऊन म्हणलं म्हणून खायला.
माती घ्या मग केलं.
काय काय झालं?
तेवढं थोडं पुड्या खाल्लं शरीर वाचलं.
आता तुम्ही खाण्यावर कंट्रोल केलं पाहिजे.
पायात थोडस जास्त अंतर घ्यायचं
हा
बायका घरचं खावा.
आता चैत्र लागला आता उद्या.
बरं
आणि फुल रेंज मध्ये खाली जायचं.
आज बकर टाकते उद्या.
काय करू?
चालू.
काल लय होती.
का हो?
माती चांगली होती सगळं.
आपा चला चला. आता पूर्ण सेट घ्यायचं. दहा पुढे दहा मार, दहा पुढे दहा मार, दहा पुढे दहा मार, तीन घ्यायचे सेट. दहा दहा घ्यायचं, परत मारायचं. दहा आहे ना? नाही पॉईंट झाले बरोबर.
नाही तर की.
हो.
येडं माणूस आणि
आर माई मन गोळे. चला.
त्याचा आवाज दिला एनर्जी आहे म्हणा. चार सेट दूध
आता सारखं तीन सेट आहेत, ते तीन पण घ्यायचं. आपण दोन घेतला. एक आता झालं एक एक रिलॅक्स कर पाठी.
नाही का मारायचं?
एक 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 जणांनी मार.
चल मार.
असं पाय बाहेर ठेवायचे, बरोबर गुडघ्याचे ठेवायचे.
सायकल.
समोर येतोय ना आणि क्रॉस करायला असं डायरेक्ट ठेवायचं.
तुला सायकल जा, तुला सायकल आवडत नाही, फिरवी त्याला.
हे आणि हे समोर साईडला,
काय केलं बोल. बोलो बोलो.
मी मारतो संध्याकाळी.
आउटर साईड.
अय संख्या ऐकत नाही.
पायात अंतर घ्यायचं, हात क्रॉस, एक पाठीमागे एक पुढं, बॅक टाईट ठेवायची.
त्या इकडे एवढं करून मारत नाही.
चल सायकल
नाही मारत.
तिथे ये.
लोअर पूर्ण टाक.
हे पाहिजे. Very good.
हा.
परफेक्ट.
व्हिडिओ जप
असं कुठं घेतो, असं सरळ घ्या की मी चांगलं
बोलू नका, पाच मिनिटं थांबून व्यायाम चालू कर.
हां.
आता ह्यावेळेस शूटिंग करायला हाणले, बरोबर घेतलंय का?
बरोबर.
हा
हां, वाका पाठी कानातून वाका दिसतात तुमचे दिसते.
बरोबर.
हम्म. ही शेत मी मारतोय ना, हे शेत मेन आहे आता आउट भारी केलं पाहिजे.
पहा.
पाय पाणी पाणी संपलं पाटील. दुसरी बाटली दुसरी बाटली संपली ती.
हे हे जाईल मी दिसलो.
भावांनो, विषय कसा आहे, आपलं जोपर्यंत आपण दुसऱ्यासोबत वर्कआउट करत नाही तोपर्यंत आपल्याला कमीपणा दिसत नाही. त्यासोबत कधी पण पार्टनर पार्टनर सोबत व्यायाम करा.
आपल्याला एक ऊर्जा भेटते नाही का? असं समजत नाही की सगळं आपल्याला येते. जरी लहान असला मोठा असला तरी त्यालाही काय माहित असतं आणि आपल्यालाही काय माहित असतं. म्हणजे असं समजायचं की रोज आपल्याला नवीन नवीन शिकायला भेटणार आहे.
आता ही जी पार्ट आहे पूर्ण, हे पूर्ण वीक आहे माझा, त्याचा बघा एवढाच फरक. ह्याचा आपण मी कधीच ट्रेन केलं ना, तुम्हाला पण दाखवलं ना. फर्स्ट टाइम मी ट्रेन केला. ही एक सेट फ्रंट स्क्वॉट एक ही पूर्ण प्रेशर ह्याने येते आणि ही लंजेस हे तुम्हाला दाखवला.
फ्रंट स्क्वॉट आणि लंजेस लंजेस हा, हे तीन सेट खूप महत्वाचे फ्रंट स्क्वॉटचे आहे ना.
त्याच्यामुळं आपल्या पार्टनर सोबत व्यायाम करत जावा, एकटा व्यायाम करू नका.
दर्शन.
तसा माणूस भ्रमात राहतो एकटा व्यायाम केल्यावर, सोबत केल्यावर व्यवस्थित होतंय सगळं.
पाणी आहे का?
दोन, तीन, चार, पाच, सहा, कालवा कर नका, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. फास्ट फास्ट.
दोन्ही वाटत
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. लंजेस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हाँ उसके हाँ, अब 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 नहीं हो गया उसका गड़बड़ है।
Hello, front squat. हाँ,
हाँ,
one, two, three,
बड़ी रात में
four, five, six, घे sir, seven, eight, nine, ten, one, two, three, four, lunges.
तर भावांनो, Leg workout कंप्लीट झालेला आहे. भरपूर सेट झाल्यात, पूर्ण वाला झाला आहे भाऊ. हो का भाऊ पण बघा, भाऊची लेगचा विषय हार्ड आहे. वाईन्स बघा, आपला पण आज जरा बऱ्यापैकी पंप आलेला आहे.
हां,
आपण ही सेट कधी घेत नव्हतो, आता आपल्याला माहिती झाला आहे, इथून पुढे घेऊ. आणि एक एक ह्या ब्लॉगमध्ये सांगतो, ह्याच्याकडे जाणार आहे पुण्याला मी शिकायला. तुम्हाला त्यावेळेस पण ब्लॉग बनवून टाकन मी, काय विषय नाही. बा भाऊची पोजिंग बघा. भावाची I D तर तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलीच आहे, एकदा आणखी एकदा सांग.
फिट रोहित.
इन्स्टाला.
इंस्टाला फिट रोहित आहे आणि रोहित फिटनेस म्हणून युट्यूबला पण आपला चॅनल चालू केला आहे भावांनो. तुमचं प्रेम असंच राहू द्या.
हे बघा इकडं, हे बघा, ही सगळी ओली आहेत हा. तुम्हाला वाटत नाही कॅमेरा पुढे नाही ती, म्हणजे ओली नाही ते. हो का, हे जरा कमी आणि व्हिडिओ काढल्यात. हे बघा कसं आहे.
मग सुद्धा
हा हे पाटील, हे वजन किती कमी झालं? किती वजन कमी झालं
सहा किलो.
तुझं?
आठ किलो.
हा का, हे कोण आहे? हे नवीनच आहे, हे आलंय नवीनच. कुठल्या हे बा, हे जुनंच आहे. आणि ह्यांचा विषय हार्ड आहे.
हा इकडे
ह्यांची लेगन बायशेप बघा, इकडं बघा.
कसं आहे?
हा का
तुमचा धावता पाटील धाव पाटलाचा भरपूर काम निघलेला आहे. सगळे काम हे आपण लेग मारलेले.
गावाची आंघोळ, गावाची आंघोळ म्हणतात.
तर असं अशा प्रकारे मी इथंच ब्लॉग संपवतो आजचा. व्हिडिओ काढायच्यात आणखीन, त्याच्यामुळे लवकर ब्लॉग संपवलेला आहे. हे सोयलचा घाम आहे,
संपला संपला.
जय महाराष्ट्र मित्रांनो.
हे रोहित भाऊचा. हा दावर पोच दावर तुझी पोच दाव सोयल. हा हे आप्पाची पोच बघा सगळ्यात आधी ते महत्वाचं आहे.
आप्पाचा विषय झाला.
हे बघा सोयल तीन महिने झाला, तीन महिन्यात कंडिशन.
पाठीमागून पापून पाठीमागून
हा पाठ बघा, हे सपकं टाकलेलं बघा. हे मी आज हाणलाय बरं का, कोणी हाणलेलं नाही, हे सगळा मी हाणलेला आहे मागा.
वन बघा वन.
हा बॅग बघा, शेप कसा आलाय बघा.
नाद करते काय, यावाच लागतंय.
हे बघा, हे कटिंग मध्ये पूर्ण. आणि ही पंधरा दिवस झालं दावर. ह्याचा विषय ही पण बघा, आणि हे पण बघा.
पोज पोज पाटीलची
पाटील दाव.
ते आतमध्ये.
पाटील चेस्ट मध्ये
आणि हे हे बघा डावर भाऊ
दादा वायसेप दाखवा ना, रोहित दादा वायसेप दाखवा ना. रोहित दादा सिक्स पॅक हो बा.
ॲप्स बघा,
कसं आहे व्ह्यू?
कोण है वो, कोण है वो?
बायसेप बघा, बायसेप
ए माझा व्ह्यू दाखव.
ओ भैया.
बघतीस का
मला बी दाखव की आता.
दादा? सिक्स पॅक दावा ना दोघाचं बी.
माझं सिक्स पॅक नाही तरी.
आहे तर तुमचं तर लय येतं, मोठं मोठं येतं. बघा.
एक नंबर.
रोहित दादाच बघा एकदा. डावर सिक्स पॅक बघा दाव.
सिक्स पॅक बघायचं भावानो.
ही सिक्स पॅक असा असावं लागते, तर त्याला सिक्स पॅक म्हणतात.
नाही, अजून तरी क्लिअर नाही. आपण सुरुवात केली मारायला.
बघा ही सगळी गँग आहे आपली. असा सपोर्ट तुमचा शेवटपर्यंत राहू द्या.
असंच प्रेम राहू द्या.
हम्म.
आणि लेगचा वर्कआउट कसा वाटला खाली कमेंट मध्ये आम्हाला सांगा,
हा ती महत्वाचं आहे.
कारण पाया मजबूत झाला पाहिजे, मग वरची बिल्डिंग चांगली बनते.
पाया मजबूत तर घर मजबूत. चला निरोप घेतो तुमचा आता. पुढे व्हिडिओ बनवतात बारकं शॉर्ट्स. धन्यवाद.
नाही आली का तरी मला त्या दगडांच्या इथं. संख्या जर्किंग गेले का?
घे ग बाई मा.
कर.